नमस्कार, तुम्हा सर्वांच्या BBG news तुमसरमध्ये स्वागत आहे. तुमसर-मोहाडी राष्ट्रीय महामार्गावरील मोहाडी एम.आय.डी.सी. शिवारातील दुग्ध संकलन केंद्रातील रसायनयुक्त दूषित पाण्याची विल्हेवाट चक्क येथील दूध कंपनी चालक तुमसर-मोहाडी राष्ट्रीय महामार्गावरील शेत शिवारात सदर दूषित पाण्याची विल्हेवाट लावत असल्याचा गंभीर प्रकार समोर आलेला आहे. येथील दूषित रसायनयुक्त पाण्याची उग्र स्वरूपाची दुर्गंधीयुक्त वास येत आहे. दुर्गंधीमुळे महामार्गावर जाणारे जे प्रवासी किंवा नागरिक आहेत ते नाकावर कापड ठेवून जातात व सदर रसायनयुक्त पाणी येथील शेतकऱ्यांच्या शेतात जात असल्याने शेतकऱ्यांना शेती करण्यास अडचण निर्माण झालेली आहे. परिणामी रसायनयुक्त पाणी येथील नागरिकांच्या आरोग्याला व पाळीव जनावर व वन्य प्राण्यांच्या धोकादायक ठरत आहेत. सदर दूषित पाण्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे. दूषित पाण्याने शेतातील अनेक जीवजंतू मृत्युमुखी पडले आहेत. परिणामी शेती मृत होण्याची दाट शक्यता आहे. तरी संबंधित पर्यावरण प्रदूषण नियंत्रण विभागाने याकडे लक्ष केंद्रित करून संबंधित दूध कंपनी चालकावर कारवाई करण्याची मागणी येथील शेतकऱ्यासह नागरिकांनी केलेली आहे. अन्यथा कंपनी विरोधात आंदोलन करण्याचा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिलेला आहे.